Hi friends, welcome back to our YouTube channel typicalmiddleclassmarathimi. आज आपण कुलदेवीची साध्या सोप्या पद्धतीने सेवा कशी करायची, परंतु जरी पद्धत साधी सोपी असली तरी सेवा ही प्रभावी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवता म्हणजे काय, जी आपल्या कुळाचं रक्षण करते ती असते आपली कुलदेवता. जर हा पुरुष देव असेल तर आपण त्याला कुलदेव म्हणतो, परंतु जर स्त्रीदेवी असेल तर आपण त्याला कुलदेवी म्हणतो. म्हणजेच काय, तर आपलं कुटुंबाचं जी रक्षण करते, आपल्या कुटुंबावरती जिची पावलोन पावली नजर असते, आपल्या सगळ्या दुःखांमधनं जी बाहेर काढते, अशी आपली कुलदेवता. ती जर आपल्यासाठी इतकं काही करत असेल तर आपण पण तिच्याप्रती काहीतरी सेवाभाव ठेवायलाच हवा. आपल्यापैकी बऱ्याच जणांना आपली कुलदेवता कुठली हे माहीत असेल, परंतु खूप सारे लोक असे पण आहे की ज्यांना आपलं कुलदेवता कुठली हे माहीत नसते. कारण पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे आपल्या ज्या काही रूढी परंपरा आहे, रिवाज आहेत ते आपल्या एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे जात होते, कुळकुळाचार माहीत होत होते. परंतु आता खूपदा विभक्त कुटुंब पद्धती आली आहे, त्यामुळे आपल्याला आपलं कुटुंबातील जे काही कुलदेवता आहे ते माहीत नसते किंवा त्यांचा करायचा कुळकुळाचार माहीत नसतो आणि मग आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये साध्या साध्या गोष्टींमध्ये सुद्धा अडचणी येतात. आज याच अडचणींवर मात करण्यासाठी आपण आपल्या कुलदेवतेची कुठली सेवा करायला हवी जेणेकरून आपल्यावर आपली कुलदेवता आहे ती प्रसन्न होईल, यासाठी मी साधे सोपे उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवतेची मूर्ती असेल, टाक असेल, फोटो फ्रेम असेल, कुठल्याही रूपामध्ये असो, परंतु एक तरी गोष्ट यापैकी असायलाच हवी. आपल्याला आपली कुलदेवी माहीतच असते, परंतु जर माहीत नसेल तर ती माहीत करून घेण्यासाठी सुद्धा एक उपाय आहे जो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो काही साधा सोप्या रीतीने कुळाचार कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या घरामध्ये मूर्ती, टाक किंवा फोटो असलाच पाहिजे, नसेल तर तो तुम्ही विकत घ्यायचा आहे. फक्त घरामध्ये मूर्ती, टाक किंवा फोटो असून उपयोग नाही, जर तो आहे तर आपण त्याची रोजच्या रोज मनोभावे पूजाही करायलाच हवी. जोपर्यंत तुम्ही मनापासून देवीची पूजा करणार नाही तोपर्यंत देवी आई तुम्हाला प्रसन्न होणार नाही. रोजच्या रोज पूजा झाल्यानंतर आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने तरी एक माळ का होईना परंतु कुलदेवतेचा जो काही जपमाळ आहे किंवा नामस्मरण जे म्हणतो ते करायला हवं. 108 मण्यांची माळ असते, फार फार तर 2 ते 3 मिनटं लागतात नामस्मरण करायला, परंतु एक माळी जप तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्कीच घरामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस दिसून येतील. जर तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत नसेल तर श्री कुलदेवताय नमः हा साधा सोपा असा मंत्र आहे जो तुम्ही एक माळी जप केल्यानंतर न तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं काही जरी कुळकुळाचार राहिले असेल तरी बऱ्यापैकी त्याबद्दल काहीतरी सेवा केली असे वाटेल आणि आपल्या कुटुंबामध्ये फरक जाणवेल. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा उपाय म्हणजे किंवा सेवा म्हणजे देवीचे वार आपल्याला माहीतच असेल, गुरुवार असेल, मंगळवार असेल, शुक्रवार असेल, घरातील एखाद्या तरी व्यक्तीने जो काही कुलदेवतेचा वार आहे त्या दिवशी नक्की उपवास करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जायचे आहे. जर तुमची कुलदेवता देवी असेल तर नक्की तुम्ही कुलदेवतेची ओटी भरा आणि देवदर्शन करून आल्यानंतर न घरी सवाष्ण जेवण घालायचं आहे. हे आहे साधे सोपे उपाय. जरी तुम्ही इतके साधी सेवा केली तरी तुमची कुलदेवी तुमच्यावर नेहमीच प्रसन्न राहील आणि तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचे संकट येणार नाही. आमची कुलदेवी तुळजापूरची भवानी माता आहे, तर कुलदेव जेजुरीचे खंडेराया आहेत. तुमची कुलदेवी आणि कुलदेव काय आहेत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.